श्री बाळूमामा भंडारा यात्रा उत्सव आदमापूर दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. श्री क्षेत्र आदमापूर येथील वीस ते अठ्ठावीस मार्च श्री बाळूमामा भंडारा यात्रा यामध्ये जे जे कार्यक्रम होणार त्याविषयी संपूर्ण माहिती सांगणारा व्हिडिओ. महाराष्ट्रासह अन्य राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुरतगड येथील सद्गुरू बाळूमामा यांचा भंडारा उत्सव वीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होत आहे. या कालावधीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती श्री बाळूमामा देवालय ट्रस्टच्या कार्याध्यक्ष रागिणी खडके यांनी दिली आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष धैर्यशीलराजे भोसले यांच्या हस्ते वीणापूजन देखील होणार आहे. त्यानंतर होणारे कार्यक्रम: काकड आरती, समाधीपूजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, हरिजागर असे कार्यक्रम होतील. अशोक कौलवकर, रणजित भारमल, विजय कुलकर्णी, पुंडलिक गवळी, नानासो पाटील, अर्जुन जाधव, विष्णू खोराडे, मारुती देवडकर, बाळकृष्ण गिरी, भानुदास कोल्हापुरे, बाळकृष्ण परीट यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक सव्वीस रोजी जागर, सत्तावीस मार्च रोजी पहाटे कृष्णंत डोणे महाराज भागापुरे यांची भाकणूक, काल्याचे कीर्तन तसेच महाप्रसाद संपन्न होणार आहे. अठ्ठावीस मार्च रोजी पालखी, अठ्ठावीस व एकोणतीस मार्च रोजी दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत, असे कार्याध्यक्ष खडके यांनी सांगितले आहे. तसेच आपण आता सर्व कार्यक्रम तारीख, वेळ व सकट सगळं पाहणार आहोत. गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता वीणापूजन व आरती होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते सहा या वेळेत श्री कृष्णंत डोणे महाराज वाघापुरे यांची भाकणूक देखील होणार आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महाप्रसाद होणार आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पालखी सोहळा होणार आहे. नित्याचे कार्यक्रम: पहाटे चार ते पाच समाधीपूजन होणार. पहाटे पाच ते सहा काकड आरती होणार. दुपारी चार ते साडेपाच वाजेपर्यंत हरिपाठ होणार. तसेच सायंकाळी सहा ते सात प्रवचन, तसेच सायंकाळी सात वाजता आरती होणार. रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत कीर्तन होणार. रात्री अकरा ते पहाटे चार हरिजागर असे सर्व कार्यक्रम वीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आदमापूरमध्ये भंडारा यात्रा निमित्ताने होणार आहेत. जय बाळूमामा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांना बाळूमामा भंडारा उत्सव दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती मिळेल. अशाच माहितीसह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय बाळूमामा.